लग्न झाल्यानंतर बऱ्याच वर्षांनी एक मित्र दुसऱ्या मित्राला भेटल्यावर त्यांच्या गप्पा सुरू झाल्या. तर एक मित्र सांगत होता दुसऱ्याला, अरे बरं झालं सगळे 33 कोटी देव आपल्या भारतातच इथं जन्मले, इथंच तयार झाले, इथंच निर्माण झाले. नाहीतर आपल्या बायकांनी, अहो खंडोबाचा नवस मला फेडायचा आहे, मी जरा इंग्लंडला जाऊन येते. दुसऱ्या वेळेस म्हणाले असत्या, अहो माझा देवीचा नवस राहिलाय, मी जरा जपानला जाऊन येते. नाहीतर मग आसराचा नवस राहिलाय, मी जरा ऑस्ट्रेलियाला जाऊन येते. पुन्हा नंतर म्हसोबाचा नवस राहिलाय, मी जरा जर्मनीला जाऊन येते. अरे असं सगळं आयुष्यभर त्यांनी वाऱ्या केल्या असत्या, आपल्या बायका राहिल्या असत्या वारीत, सतत वारीत. ही वारी संपली की त्या वारीमध्ये सतत त्या राहिल्या असत्या वारीत, आणि आपण मात्र आयुष्यभर राहिला असतो नुसतं उधारीत. यासाठी किती चांगलं झालं, किती खूप खूप, मी तर खूप धन्य आहे, आभार मानतो सगळेच्या सगळे 33 कोटी देव आपल्या देशात.